नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर दिवेकर आज आपल्यासमोर येत आहे एक ठाणे शहराचा ज्वलंत विषय म्हणजे ठाणे शहराच्या विकासाची दशा व दिशा. यात सांगायचं म्हणजे की लोकशाहीमध्ये लोक ही राष्ट्राची खरी संपत्ती आहे आणि विकासाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे लोकांना दीर्घ, निरोगी, सर्जनशील जीवन जगण्यासाठी सक्षम वातावरण निर्माण करणे. परंतु निवारा, पाणी व पर्यावरणपूरक वातावरण हे मानवाचे नैसर्गिक तसेच मूलभूत अधिकार आहेत. विकासाचे प्रयत्न हे मात्र आर्थिक संपत्ती निर्माण करणे व शहर सुशोभीकरण करण्यावरच केंद्रित आहेत, हे म्हणणं आजच्या वस्तुस्थितीवर खरं ठरेल. यातच नगर विकास विभागाकडून दिनांक पाच जुलै दोन हजार सतरा रोजी शासन निर्णय मंजूर करून क्लस्टर योजनेअंतर्गत चौवेचाळीस अर्बन रिन्युअल प्लॅन तयार करून हजारो हेक्टर जमिनीवर पुनर्विकासाचे प्रयत्न करण्यात करण्याचे योजिले आहेत. यामध्ये शहरातील गाव, वस्ती, पाडे, जुन्या इमारती तसेच अधिकृत व अनधिकृत इमारती, एस आर ए, म्हाडा व सरकारी जमिनी यांचा प्रामुख्याने समावेश असणार आहे. या समूह विकास योजनेमध्ये जे जे काही प्रयत्न चाललेले आहेत ते म्हणजे या सर्व जमिनीवर विकासा विकासाच्या नावाखाली या जमिनीवर पुनर्विकास करण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि यामुळेच ठाणे शहराची लोकसंख्या चार पटीने तर वाढणार तर नाही ना? आणि त्यामुळे या ठाणे शहराला लागणारा जो पाणी पुरवठा आहे तो मुबलक पाणी पुरवठा तसेच घनकचरा, पार्किंग व ट्रॅफिकच्या समस्यासाठी येथील प्रशासन सज्ज आहे का, हा सुद्धा आज प्रश्न आज आपल्या ना ठाणेकर नागरिकांना विचारणं आज योग्य ठरेल. तसेच या योजनेतून घरमालक, इमारत सोसायटीचे सदस्य यांचे संरक्षण होणार आहे का, हा सुद्धा एक गंभीर प्रश्न आज आपल्यासमोर उपस्थित झालेला आहे. तर मग सर्व समस्त ठाणेकर नागरिक, रहिवासी, घरमालक आणि सोसायटी या सर्वांना मी आवर्जून विनंती करतो की याच संदर्भावर ठाणे शहराची विकासाची दशा व दिशा तसेच यावर चर्चा व मार्गदर्शन, जनसंवाद आज यासाठी ठाणे शहराची जी काही ॲक्टिव्हिस्ट मंडळी एकत्र येऊन ठाणे लोकराज्य समिती स्थापन करून त्यांनी ठाणे ठाण्यामध्ये N K T hall Kotnaka येथे दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या विषयावर मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. यासाठी तज्ज्ञ मंडळी या यामध्ये या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत आणि आपले सर्व घर, ज जमीन आणि आपला जो प्रमुख उद्देश आहे तो म्हणजे जल, जंगल, जमीन बचाव आणि यातच ठाणेकर नागरिक, रहिवासी यांचंसुद्धा संरक्षण आणि यांच्या मालकी संदर्भातील सगळ्या विषय घेऊन या या संदर्भात जनसंवाद म्हणून आ आपण पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एन के टी हॉल येथे उपस्थित राहावे अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.